ज्यावर तुम्ही विश्वास ठेवता ते तुम्ही प्रत्यक्षात आणू शकता. यश मिळवण्यासाठी सर्वात पहिला टप्पा म्हणजे तीव्र इच्छा. भीती ही सर्वात मोठी अडथळा आहे. मनामधून भीती काढून टाका, यश जवळ येईल. अपयश हे यशाच्या मार्गावरचं एक तात्पुरतं थांबणं आहे, अंतिम परिणाम नाही. ध्येय निश्चित करा, त्यावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा संधी मिळेल तेव्हा मागे वळून पाहू नका. दृष्टी आणि कृती यांचं एकत्रीकरण म्हणजेच यश. विचारच माणसाचं भाग्य घडवतात. विचार बदला, आयुष्य बदलेल. आपल्या कल्पनांवर आणि विचारांवर श्रद्धा ठेवा, ती श्रद्धा तुमचं यश ठरते. खूप वेळा यश हे अपयशाच्या एका पावलावर असतं आणि आपण त्याच क्षणात हार मानतो. हरलेले लोक हेच असतात जे खूप जवळ पोहोचलेले असतानाही थांबतात. यशस्वी लोक लवकर निर्णय घेतात आणि ठाम असतात, सहज बदलत नाहीत. जिथे इच्छा असते तिथेच मार्ग सापडतो. शिकण्याची आणि स्वतःला घडवण्याची तयारी असेल तर कुठलंही अपयश कायमचं राहत नाही. मन हे संकल्पनांची मशीन आहे, जे द्याल तेच निर्माण करेल. सामान्य इच्छांना यश मिळत नाही, पण तीव्र झपाटलेली, थांबू न शकणारी इच्छा यशाला ओढून आणते. यश हे नशिबाने नाही, इच्छेने जिंकले जाते आणि ती इच्छा धगधगती ठेवली पाहिजे. स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूसच जग बदलू शकतो. विश्वास म्हणजे अंधारातही उजेड शोधण्याची मानसिक शक्ती. मनाला आपण जेव्हा सातत्याने सांगतो तेच ते एक दिवस सत्य मानू लागतं. दिवसातून दहा वेळा सकारात्मक गोष्टी स्वतःला सांगा, आयुष्य त्या दिशेने वळू लागेल. माहिती हे बळ आहे, पण योग्य वेळी उपयोगात आणलेलं ज्ञान हे यशाचं शस्त्र आहे. सामान्य माहितीमधून कोणी मोठं होत नाही. यश त्या ज्ञानातून येतं जे विशिष्ट आणि कृतिक्षम असतं. कल्पना ही यशाची प्रयोगशाळा आहे. जगातली प्रत्येक मोठी गोष्ट आधी कोणाच्या तरी मनात कल्पना म्हणून जन्मली होती. फक्त स्वप्न बघू नका, त्यासाठी कृतीची स्पष्ट योजना तयार करा. अपयशी माणसाची स्वप्न धूसर असतात, यशस्वी माणसाचं नियोजन ठोस असतं. जलद निर्णय घेणं आणि त्यावर ठाम राहणं ही यशाची खरी खूण आहे. ज्यांना सतत विचारांमध्ये गोंधळ वाटतो त्यांना निर्णय कधीच यशाकडे नेत नाहीत.
हार मानणं म्हणजे अपयश स्वीकारणं, चिकाटी म्हणजे अपयशावर विजय मिळवणं. दृढ संकल्प आणि चिकाटी यांच्यासमोर नशिबालाही नमावं लागतं. ताकद कुठून येते हे महत्त्वाचं नाही, ती कुठे वळवतो हे यश ठरवतं. सर्जनशील ऊर्जा जेव्हा कृतीत बदलते तेव्हा ती यश बनते. तुमचं अवचेतन मन तुमच्यावर तसंच विश्वास ठेवतं जसं तुम्ही स्वतःवर ठेवता. मनात जे खोलवर रुजतं ते आयुष्यभर उगवतं. मेंदू म्हणजे ब्रह्मांडाशी जोडलेली शक्ती. त्याचा वापर करा, तो अद्भुत चमत्कार करतो. तुमचं विचार केंद्र म्हणजे तुमचं यश केंद्र. त्याचा योग्य वापर करा. कधीकधी मनात येणाऱ्या भावना त्या तुमचं अंतर्मनाचं मार्गदर्शन असतात. तुमचं अंतर्ज्ञान ही तुमची अनोखी शक्ती आहे. ती ऐका, ती चुकत नाही. यशस्वी होण्यासाठी स्वतःला साथ द्या. तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. यशस्वी आयुष्यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.